चला मित्रांनो, आपण कार्तिकीत घुमायला आलोय, त्याला बी घेऊन आलोय संग. हो का, चला मावशी. आणि आपलं पोलीस मित्र पुढे चाललेले अशा तऱ्हेने. हो का, आणि हो का, हा संकट आहे. चला दाखवू पुढे तुम्हाला, थोडं घुमू कार्तिक यात्रा, थोडी घुमूया आणि पुढं भेटू. हो का, आता दिवसा चालू आहे पण संध्याकाळी लाईटिंग विटिंगमध्ये बघण्यासारखं राहतंय. जाऊ का, चला. आता यात्रेमध्ये फिरायला आलो. आता पोलीस मित्र म्हणून आम्ही जरा नाकाबंदी केली तिकडं. आता इथे जरा
3 तासाचा टायमिंग टाकला होता, पण 3 तासाच्या ऐवजी 3 तास थांबले आहेत, परत नंतर 11 वाजता दिवशी राहिले आहेत, परत 9 वाजता दिवशी राहिले आहेत.
मागं बघायचं, संध्याकाळी यात्रा आम्ही.
महिला इंद्रायणी घाट पोलीस मदत केंद्र या ठिकाणी.
जावा ना सगळे, अरे जावा ना तुम्ही बी जावा, चला.
गणेशपूर परभणी या ठिकाणी जे दिंडीतील लोक या भाविक असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन आपल्या दिंडीतील एक महिला आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी थांबून आहे, तिला घ्यायचं आहे.
आम्ही चाललो घरी. हे बघू शकता यात्रा फुल झालेली आहे, फुल म्हणजे यावर्षी गर्दी आटोक्यातली गर्दी असं म्हणायला काय हरकत नाही.
बाबुराव रामचंद्र जडर ते कोठे जर असतील तर त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन रुक्मिणी बाबुराव जडर यांना घेऊन जायचं आहे.
आता माऊलींच्या मानाच्या पालखी रथाचे जे बैल असतात त्यांच्या प्रदक्षिणा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
यात्रेत काय काय नवीन आलं काय नाही, कारण का आपण दुपारी गेलतो पण दुपारी काय बघण्यासारखं नव्हतंच, कारण का संध्याकाळी बघण्यासारखं असते आणि कारण संध्याकाळी लाईटिंग वगैरे आणि बघण्यासारखं भरपूर काय असते. बघू आपण तिथं काय, कारण सगळं रहरादीमुळे आपण शूटिंग बी काढू शकत नाही. आता आपण कसं चाललोय आणि ते, जरी सकाळच्या ह्याच्यामध्ये काय बोलू शकलो नाही, कारण की वारकरी आहे, छोट्या छोट्या क्लिप काढलेले. सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि कसं आहे, ह्याचा कॉन्फिडन्स बिल्डअप करायचा आपल्याला फक्त. हा एक नवीन कार्यकर्ता आहे, आपला कार्यकर्ता नाही, छोटा भाऊच आहे म्हणायचं, त्याचा बी कॉन्फिडन्स बिल्ड करायचा आपल्याला. चला भेटूया आता आपण पुढं, जिथं जिथं आपलं बघण्यासारखं शूटिंग करण्यासारखं लोकेशन असेल आपण तिथं लोकेशनवर शूट करू. आणि जर काय बोलता नाही आलं असं समजा नका की नुसती क्लिप काढण्यापुरतं हे केलं. कसं आहे, मोटिवेशन भेटत राहिलं तर मी ब्लॉग काढत चालतो, कारण का आता मी जवळपास 2-3 महिने झाले ब्लॉग काढलाच नाही, कारण का पर्सनल रिझन असल्यामुळं. तरी आपले चाहत्यांनी जवळच्यांनी म्हणले ब्लॉग का करत नाही, तर त्यांच्यासाठी एक हा ब्लॉग आहे. तर तुमच्या भावाने कमबॅक केलेलं आहे. आता आठवड्याला आपल्याला एक व्हिडिओ येईना चॅनलवर, तर सगळ्यांनी कसं आहे, प्रेम द्या, सपोर्ट करा. मराठी माणूस आहे, मराठी व्लॉगर आहे, तर असं समजू नका की काय. चला भेटूया पुढं. आपण वापस आलोय चौकात, जसं आपण पहिले व्हिडिओमध्ये दाखवलं तिथंच वापस आलो. तर यावेळेस आलो घुमायला, त्याला वापस घेऊन आलोय. तर घुमणारे वगैरे आता माझ्या मंदिराच्या जवळ बी जाऊन येणारे बघणारे, आज जाता आलं तर आज बी जाणार आहे. तरी सगळ्यांनी चॅनलवर बनत राहा. चला भेटूया पुढं. यात्रेत आलेलो आहे. आता आपण चाललोय रातपाळणे वगैरे बघायला चाललेलो आहे. रातपाळणे बघून आपण वापस घरी जाणार आहे, कारण की आज काय आपण तर बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपण बघूया, एन्जॉय करूया आणि वापस जाऊया. आपण उद्या येणार आहे वापस, तरी सेव्ह टू. आता आपण आलोय घुमण्यासाठी, बघू शकता. जर कोणाला बघण्यात प्रॉब्लेम येत असेल तरी घुमाय असं आलेलो आहे आपण. आता घुमूया वगैरे आणि अर्धा एक तासात आपण घरी बी जाऊया. तरी चला बघू, फिरू आणि याला या कार्टूनला बी हिंडू बिंदास. आता हा बी फ्रेंडली झाला आपल्या संग.
आता आपण यात्रात फिरून आलोय आणि आपण बसलो आता घाटावर. आता जरा लय दिवसांनी घाटावर आलतो, म्हणलं बसावं एक 10-15 मिनटं बसावं आणि निघावं. असं सुंदर असं कीर्तन चालू आहे, लाईव्ह असं होतंय, जे आळंदी मंदिरामध्ये चालू आहे ते आपल्याला लाईव्ह प्रदर्शन होतं इथं. तर मस्त की असं ते ऐकण्यास मजा येते. आणि कसं आहे भरपूर काय असं इथं आल्यास लहानपणाची आठवण येते. मित्रांनो, आता आपण फिरून वगैरे झालं, घाटावर आलो, बसलो, मन प्रसन्न झालं, महादेवाचं दर्शन घेतलेले. आणि आता आम्ही चाललो आहेत ना, याला बी झोप आणि भूक बी लागलेली. आणि आता आपण हा ब्लॉग इथंच संपला असं डन करू. आणि हा ब्लॉग हा दोन भागात येणार आहे, दोन्ही ब्लॉगला तुम्ही चांगला प्रतिसाद देताना हे मी निश्चित करतो. चला भेटूया आपण आता उद्या.